नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. गुरु म्हणजे माता पिता, गुरु म्हणजे सर्वदाता, गुरु म्हणजे मार्गदर्शक, गुरु म्हणजे संरक्षक. म्हणूनच आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी, त्यांच्या रक्षणासाठी श्री गुरु दत्तात्रेयांनी वेळोवेळी अवतार घेतले आहेत. यापूर्वीच्या आठव्या आणि अकराव्या अध्यायामध्ये आपण श्री गुरूंच्या श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती या अवतारांच्या प्रकट कथा पाहिल्या आहेत. आजच्या बाराव्या अध्यायामध्ये आपण श्री नरसिंह सरस्वती यांनी आपल्या मातेस सांगितलेले जीवनाचे तत्वज्ञान आणि भक्ती मार्गाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही अजून Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे दर सोमवारी आणि गुरुवारी येणारे श्री गुरुचरित्राच्या नवीन अध्यायांचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. सादर आहे श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादाच्या मालिकेतील अध्याय बारावा, काशीक्षेत्री संन्यास आणि गुरुशिष्य परंपरेची सुरुवात. सिद्धयोगी नामधारकस म्हणाले, अंबाभवानी आपल्या मुलाला आपल्या परीने बालपणी संन्यास घेण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा नरहरी आपल्या मातेला समजावून सांगतात, आई, जीविताचा काहीच भरवसा नाही, म्हणून म्हातारपणाची वाट न पाहता जोपर्यंत शरीर सुदृढ आहे तोवर पुण्यमार्गाचे आचरण करावे आणि मला संसार, धनदौलत याची कशाचीच आसक्ती नाही. संसार हा स्वप्नासारखा आहे. मोगऱ्याचे फूल जसे फुलून लवकरच कोमेजते तसाच हा देह आहे. अशा प्रकारे वेगवेगळी उदाहरणे देऊन आपल्या मातापित्यांची समजूत घातली. मुलाचे बोलवचन ऐकून आई त्याला म्हणाली, तू आम्हाला सांगितलेले पटते, परंतु याची खात्री वाटत नाही. तेव्हा तू दिलेल्या वचनाप्रमाणे जोपर्यंत मला आणखी पुत्ररत्न प्राप्त होत नाहीत तोपर्यंत तू इथेच राहावेस. तू आमचा पुत्र नसून आमचे कुलदैवत आहेस. तुझ्या वचनाची आम्हाला साक्ष पटू दे. नरहरी एक वर्ष तिथे आई वडिलांजवळ राहिले. त्या कालावधीत त्याने अनेक विद्वानांना वेदशास्त्र शिकवली. नरहरीच्या वचनाप्रमाणे त्याच्या मातेला जुळे पुत्र प्राप्त झाले. ते तीन महिन्याचे झाल्यावर नरहरीने आपल्या मातापित्यांचा निरोप घेण्याचे ठरविले. निरोप घेते समयी साक्षात दत्तात्रेय स्वरूपात त्यांना दर्शन दिले आणि पुन्हा तीस वर्षांनी मी आपल्या भेटीस येईन असे सांगितले. तसेच या जन्मात तुम्हाला आणखी दोन पुत्र व कन्या प्राप्त होईल असे सांगितले. असे अभिवचन देऊन नरहरी तिथून लगेच निघाले. पुढे ते काशी क्षेत्रास गेले. तेथे कृष्ण सरस्वती नावाच्या वयोवृद्ध संन्यासी यतीने संन्यास धर्माचे पुनर्जीवन करून लोकोद्धार करण्यासाठी त्यांना संन्यास घेण्यास आग्रह केला. तेव्हा नरहरीने कृष्ण सरस्वतींचा अधिकार, ज्येष्ठत्व लक्षात घेऊन त्यांच्याकडून संन्यास ग्रहण केला. तेव्हापासून नरहरी नरसिंह सरस्वती या नावाने ओळखले जाऊ लागले.
सिद्धमुनींनी असे सांगितले असता नामधारकाने त्यांना विचारले, नरहरी म्हणजे साक्षात त्रयमूर्ती दत्तात्रेय, ते गुरूंचेही गुरु म्हणजे जगद्गुरू असताना त्यांनी दुसरा गुरु का केला? त्यावर सिद्धमुनी म्हणाले, पूर्वी भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या श्रीरामाने वशिष्ठांना गुरु केले, त्याचप्रमाणे भगवान योगेश्वर श्रीकृष्णाने संदीपकांना गुरु केले. त्यामुळे गुरुपदाची प्रतिष्ठा वाढली, गुरुशिष्य परंपरा अबाधित ठेवली. हेच कार्य नरहरीने केले. नामधारकाने पुढे विचारले, हे कृष्ण सरस्वती कोण? त्यांची गुरुपरंपरा मला सांगा ना. नामधारकाने असे विचारले असता सिद्धमुनी म्हणाले, त्यांचा मूळ गुरु भगवान शंकर. त्यांनी विष्णूला उपदेश केला. श्री विष्णूंचा शिष्य ब्रह्मदेव, ब्रह्मदेवांचे शिष्य वशिष्ठ आणि या क्रमाने शक्ती पराशर, व्यास, शुक्राचार्य, गौडपादाचार्य, आचार्य गोविंद, शंकराचार्य, विश्वरूपाचार्य, ज्ञानबोधिगिरी, सिंहगिरी, ईश्वरतीर्थ, नरसिंहतीर्थ, विद्यातीर्थ, शिवतीर्थ, भारतीतीर्थ, विद्यारण्य, विद्यातीर्थ, मळियानंद, देवतीर्थ, सरस्वती, सरस्वती यादवेंद्र अशी ही श्रेष्ठ गुरुपरंपरा आहे. श्रीकृष्ण सरस्वती हे यादवेंद्रांचे शिष्य होत. नरहरीने कृष्ण सरस्वती यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली, म्हणून त्यांना नरसिंह सरस्वती म्हणून ओळखले जाते. नरसिंह सरस्वतींनी काही दिवस काशी क्षेत्री राहून अनेकांना संन्यास दीक्षा दिली आणि ज्ञानदानाचे मोठे कार्य केले. मग ते बद्रिकाश्रमाकडे गेले. त्यांना अनेक शिष्य मिळाले. मार्गामध्ये त्यांनी अनेक तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेतले. संगमाचे दर्शन घेऊन ते प्रयागक्षेत्री गेले. प्रयागक्षेत्री असताना त्यांना माधव नावाचा ब्राह्मण भेटला. त्याला ब्रह्मज्ञानाचा उपदेश करून संन्यास दीक्षा दिली आणि त्याला माधव सरस्वती असे नाव दिले. सरस्वती गंगाधर गुरुचरित्र सांगत आहेत. गुरुचरित्राच्या ह्या बाराव्या अध्यायाच्या श्रवणाने, पठणाने चारही पुरुषार्थांची प्राप्ती होते. तर मित्रमैत्रिणींनो, अशा रीतीने श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादाच्या मालिकेतील बारावा अध्याय येथे पूर्ण होत आहे. पुन्हा भेटू आपण श्री गुरुचरित्राच्या तेराव्या अध्यायासह, म्हणजेच येणाऱ्या गुरुवारी. श्री गुरूंची कृपा आपल्यावर सदैव राहण्यासाठी Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवरील यापूर्वीच्या अकरा अध्यायांचाही अवश्य लाभ घ्या. तसेच जास्तीत जास्त दत्तभक्तांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवण्यासाठी इतरांबरोबर शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.